माझ्या सर्व पत्रकार बांधवांनो, Dharmabad शेतकरी समितीच्या वतीनं मी एक शेतकरी म्हणून तुम्हाला हे आमच्या मागण्यांचा आज तुमच्यामार्फत मी सरकारकडे मागण्या मांडत आहे. आमच्या प्रमुख मागण्या होत्या, जे गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे जे बी शेताचं नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे, त्याचा मोबदला आम्हाला अधिक कसा देता येईल त्या गोष्टीवर सरकारनं आमचा विचार करावा. दुसरी जे मागणी होती, आमचा जे विमा यावर्षीचा आहे, रँडमली सर्वे केलेले आहेत त्यांनी, त्या धर्तीवर आम्हाला 100% पीक विमा आमचा मंजूर करून द्यावा. तिसरी जे मागणी आहे, आमची मूळ मागणी जी आहे, गेल्या वर्षी जे सरकारनं 25% अग्रिम विमा देऊन 75% जे खिशात घातलेले आहेत ते आमचे हक्काचे आम्हाला मिळवून द्यावे. आणि चौथा जे प्रमुख मागणी आहे, जे दरवर्षी वारंवार जे आमची शेती बॅकवॉटरच्या पाण्यामुळे जे बुडत आहे किंवा जे बाधित होत आहे, त्या जमिनीची अधिग्रहण करून आम्हाला जेवढा लवकर मोबदला आम्हाला देण्यात येईल तेवढा चांगला होईल, ही प्रशासनाकडे माझी कळकळीची सगळ्या शेतकऱ्यामार्फत माझी विनंती आहे.
मागणी मान्य नाही झाली तर पुढचा पर्याय काय?
मागणी जर मान्य झाली नाही, या मोर्चाला आम्ही उग्र रूप आणू आणि शासन दरबारी आमचे मागण्या कशा मान्य करून घेऊ आम्हाला हे ठाऊक आहे. आम्ही वेळ पडल्यास आमच्या प्राणाची आहुती द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही.